विश्वासजी भरेकर, विठ्ठल पाफळ यांचे सहर्ष असं स्वागत.
चला या पैलवान
उपमहाराष्ट्र केसरी रवी पाटील, आशियार सुवर्णपदक विजेता कृष्णांत फिरंगे आंतरराष्ट्रीय पहलवान यांचं सहर्ष असं स्वागत.
जगदीश सरवंडे जालना, लाल कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान विरुद्ध महाराष्ट्र केसरीचा एक प्रबळ दावेदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा भक्कम शरीरयष्टीचा पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ.
अभिमन्यू फुले अहिल्यानगर विरुद्ध संकेत यादव परभणी निळीपट्टी अशी कुस्ती चालू झालेली आहे.
सलामी भेटली. गर्दन खेच सुरू आणि ताबा मिळवत पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई. पाठोपाठ भारंदाज डाव, पुन्हा 2 गुण, 0-4.
चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड काशोम, सिद्धार्थ गवई.
कुस्ती न्यूट्रल. सरपंचाचा इशारा, खड्या स्थितीमध्ये कुस्ती मध्यावर चालू.
एक कोच रेड रेड एक कोच.
बोटे पकडू नका पैलवान, सरपंचाच्या सूचनेचं पालन करा, डाव करा, प्रतिडाव करा. बोटे पकडून ठेवणं, मनगट पकडून ठेवणं, दुसऱ्याला कुस्ती करण्यासाठी रोखणं यालाच तर निष्क्रियता म्हणतात. आक्रमक व्हा. मी अगोदरच सूचित केलंय, माती विभाग आणि गादी विभागाची पुन्हा एक फेरी होणार आहे. कुस्तीगीर आणि त्यांचे मार्गदर्शक महाराष्ट्र केसरी गट नोंद घ्या.
92 किलो गादी विभाग आकडा क्रमांक 1 वरती आपल्या कुस्त्या होणार आहेत. तयारी लागा.
चालू कुस्तीनंतर
92 किलो गादी विभाग.
लाईट व्यवस्थापक स्टेज जवळ या बरं.
विक्रमसिंह भोसले भंडारा लालपट्टी, दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
लाईट व्यवस्थापक अर्जंट इकडे स्टेज जवळ या.
महाराष्ट्र केसरी माती विभाग
पुन्हा एकदा ताबा मिळत पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई, 0-6. सरपंचाची सूचना, पलंडाव करा. आणि बैठ्या स्थितीतून न्यूट्रल कुस्ती खड्या स्थितीमध्ये मध्यावर चालू.
ब्ल्यू एकच कोच ब्ल्यू ब्ल्यू एकच कोच.
0-8. पहिल्या फेरीचे 30 सेकंद बाकी.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी विजयी. आविष्कार गावडे लाल पट्टी आणि करण सिंह देसाई कोल्हापूर निळी पट्टी.
हॅलो.
पहिल्या फेरीची समाप्ती 0-8. कुस्ती चालू असताना एक मार्गदर्शक, विश्रांतीच्या वेळेला 2. दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय. सरपंचांची सूचना, कुस्तीची टाळाटाळ करू नका, अन्यथा आपल्याला क्वेश्चन पॉइंट देण्यात येईल.
हॅलो.
मयूरजी राऊत यांचंही सहर्ष स्वागत.
हॅलो.
प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त मान्य दिनेशजी गुंडसर आकडा क्रमांक 1 वरती चॅलेंज आले.
Chetan Repale Ahilyanagar red costume, Siddhant Gavai Akola blue costume. Maharashtra Kesari गादी योगाची पुढील लढत. मॅट जवळ या दोन्ही पैलवान.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती पृथ्वीराज मोहोळ विजय. चेतन रेपाळे रेड काशुम पहिला पुकार. सिद्धांत गवई अकोला ब्ल्यू काशुम पहिला पुकार. अहिल्यानगरचा चेतन रेपाळे.
अहिल्यानगर शहरामध्ये गोरक्षकांचं काम करणारे सर्व बजरंग दलचे गोरक्षक या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
Blue 4 points, blue 4 points. Challenge परत करा. चॅलेंज लॉस नाही,
सुनीलजी रामदासी साहेब यांचं सहर्ष असं स्वागत.
चॅलेंज लॉस नाहीये, गुणांमध्ये बदल झालाय. चॅलेंज परत करा. ब्ल्यू 4 पॉइंट्स. कुस्ती चालू करा.
यानंतर तयार Vaijnath Kadam Beed red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये आविष्कार गावडे पुणे शहर विजयी.
Vaijnath Kadam red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume पुढील कुस्ती. त्यानंतर Hanuman Nirgudi Hingoli red costume, Tushar Thombare Satara blue costume, Bablu Chavan Jalgaon red costume, Prasad Saste Pimpri Chinchwad blue costume, Sushant Tambolkar Kolhapur red costume, Harshad Jambare Wardha blue costume आणि त्यानंतर हर्षद कोकाटे पुणे शहर रेड कास्ट्यूम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड ब्ल्यू कास्ट्यूम.
पुन्हा एकदा challenge प्राध्यापक दिनेश गुंड सर.
तयारीत रहा पैलवान.
गौरव कुन्नार बुलढाणा लाल पट्टी
रेडनं धोकादायक स्थितीमध्ये होल्ड केलाय. Red 2 points, challenge lost, red 1 more.
आणि तुषार माने मुंबई उपनगर निळी पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत यादव परभणी निळेपट्टी विजयी झालेला आहे.
गौरव कुन्नर बुलढाणा पहिला पुकार.
विक्रमसिंह भोसले भंडारा लालपट्टी, दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळेपट्टीमध्ये आपण यायचं.
शहनाज हुसेन अकोला लाल कास्टमध्ये तयार. 92 किलो वजन गट गादी विभागाचे पैलवान आखाडा क्रमांक 1 वर शहनवाज हुसेन अकोला लाल कास्टूम, आदित्य कांबळे धाराशिव निळा कास्टूममध्ये तयार. विनीत वैद्य भंडारा लाल कास्टूम, दीपक सगरे लातूर निळा कास्टूममध्ये तयार. विवेक माळी रायगड लाल कास्टूम, मोईन मुलानी सोलापूर निळा कास्टूममध्ये तयार. रफिक शेख यवतमाळ लाल कास्टूम, सोएब सय्यद नांदेड निळा कास्टूममध्ये तयार. सॉरी,
अनिलजी करांडे, राम शेठ पानवळकर यांचंही सहर्ष स्वागत आहे.
गौरव कुन्नर बुलढाणा
श्रेयस घाट कोल्हापूर लाल कास्टूम आणि अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळा कास्टूममध्ये तयार.
दुसरा पुकार.
ऋतिक राजपूत धुळे लाल कास्टूम, सौरभ जाधव पिंपरी चिंचवड निळा कास्टूममध्ये तयार.
गौरव कुन्नर बुलढाणा दुसरा पुकार.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माथ्याकडे क्रमांक 2 वरती प्रश्न लढती चालत. विक्रमसिंह भोसले भंडारा लालपट्टी वर्सेस दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळेपट्टी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचेही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आहे. तसेच विलास काळे, माऊली सातपुते, बापू शेठ सुर्वे, भाऊसाहेब पवार, नामदेव सांगळे आणि सागरजी गुंजाळ यांचंही सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर रमेश बेरवाळ बीड लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. अनिकेत मांगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
चालू कुस्तीनंतर विशाल रुपनवर सातारा लाल पट्टी आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
चला रोहिदास कुस्ती सुरू कर. 2 डेंजर में होल्ड 2, चॅलेंज लॉस्ट 1. आणि तो स्टेप आउटचा आहे का?
कोच साहब बाहर हो जाइए.
शरद 0-0 होता, होल्डचे 2, चॅलेंज लॉसचा 1, असे 3 आणि नंतरचा 1 वाटतं स्टेप आउटचा. चला 4-5, 39 सेकंद बाकी आहेत अजून कुस्तीचे.
सुरेश भाऊ बनसोडे यांचे सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार माने मुंबई उपनगर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम सिंह भोसले भंडारा लाल पट्टी विजय. रमेश भेरवाल बीड लाल पट्टी, अनिकेत मांगडे पुणे निळी पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले गणेश शेट्टी अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
पैलवान, कुस्ती झाल्यानंतर आपल्या पायात जी बांधलेली पट्टी आहे ती सोडूनच मग आपण आखाडा सोडायचा आहे.